श्री साईनाथ सेवा समितीच्या अडतीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन. श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर येथे अडतीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा विशेष सोहळा शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत साजरा केला जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते कार्तिक कृष्ण दशमी सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्या निमित्ताने वैकुंठवासी परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता श्री दत्तयाग यज्ञ आयोजित केला आहे. शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात पासून प्रसाद लाडू वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी पंधरा टन लाडू बनवण्यात आले आहेत. सदर उत्सवाची तयारीची पाहणी व नूतनीकृत कार्यालयाचे उद्घाटन आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी एक वाजता, त्यानंतर दुपारी दोन वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक, इतर कार्यक्रम, गायन, भजन व कीर्तन असणार आहे. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पवित्र स्मृतीस अभिवादन आणि विविध धार्मिक विधी. या प्रसंगी स्वर्गीय श्री बळीराम वासुदेव नाईबागकर यांना विशेष श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार श्री संजय केळकर, अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर, उपाध्यक्ष श्री अशोक रामचंद्र हिरानंदानी, सचिव श्री सुरेश शंकर महाडिक, उपाध्यक्ष श्री नंदकुमार बाळकृष्ण साळवी, सहसचिव श्री प्रवीण पंढरीनाथ रोठे, खजिनदार श्री बबन शंकर बोबडे, विश्वस्त श्री अशोक धोंडू सुर्वे, श्री हरिशंकर माळी, श्रीमती अपर्णा अनिल जाधव आदींच्या मार्गदर्शनाखाली सदर उत्सव संपन्न होणार आहे. सर्व साई भक्तांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री साईनाथ सेवा समितीने केले आहे.
ते कालच निवडणूक संपली, आज गुरुवार पण आहे आणि वर्तकनगरचं हे जे आमचं साईबाबा मंदिर आहे दर्शन घ्यायला आलो आणि तीन दिवस तेवीस, चोवीस, पंचवीस या ठिकाणी वर्धापन दिन जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अडतीस वर्ष हा वर्धापन दिन होतो आहे आणि स्वर्गीय बलिराम नईबागकर यांनी याची संबंध म्हणजे यांनी जे रोप लावलं ते एवढं मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. लाखो लोक, लाखो भक्त या ठिकाणी भक्तिभावाने या तीन दिवसात मोठ्या प्रमाणामध्ये येतात या वर्धापन. आज मी देखील काल निवडणूक संपल्यानंतर एक या संस्थांचा साईबाबा मंदिराचा एक घटक म्हणून, पदाधिकारी म्हणून मी देखील या ठिकाणी आज दर्शन घ्यायला, लाडू देखील या ठिकाणी प्रसाद म्हणून तीन दिवस लागतात. फार मोठी संख्या असते, पंधरा टन लाडू या ठिकाणी तयार होतात, असा कुठेच एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाहीत. आणि एक प्रकारे ही शेवटी मंदिर आहे, बाबांचं मंदिर आहे, त्याच्यामुळे हे एक प्रकारे चार्जिंग स्टेशन पण आहे.
आणि त्या दृष्टीने देखील आज या ठिकाणी मी आलो. ते भाविकांना मी निश्चितपणे आवाहन करेन की आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असता आणि हीच खरी शक्ती आहे. भक्ती असेल तर शक्ती मिळत असते आणि या भक्ती आणि शक्तीतूनच ह्या साधनेमधनं मनुष्याच्या जीवनाचा रस्ता जो आहे चढ उतारावर मात करण्याचं त्याला बळ मिळत असतं.
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा अडतीसावा वर्धापन दिन असून दिनांक तेवीस ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. साधारण आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर हे सातत्याने अडतीस वर्ष या सर्व सर्व मंदिराची देखभाल करत होते. त्यानंतर प्रथमच आज आम्ही त्यांच्याविना हा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आमचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजयजी केळकर साहेब हे आमचे प्रमुख सल्लागार असून यांच्या माध्यमातून आता हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो आम्ही करीत आहोत. साधारण महाराष्ट्रातून ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ चार ते पाच भाविक लोक येथे दर्शनासाठी येतात. आम्ही इथे जसं इथे संपूर्ण कार्यक्रम हा धार्मिकरित्या पूर्ण केला जातो. तेवीस तारखेला श्री दत्तयाग यज्ञ सकाळी आठ वाजता सुरू होणार असून पंचवीस नोव्हेंबर रोजी पूर्णाहुतीचा कार्यक्रम करणार आहोत. या दत्तयागासाठी साधारण पं पंधरा ब्राह्मण विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर आपली श्री साईबाबांची पादुकांची पालखी पालखी मिरवणूक ही संपूर्ण वर्तकनगर परिसरात जवळजवळ साधारण तीनच्या सुमारास निघून ही मोठ्या प्रमाणावरती म्हणजे साधारण हजारो साई भक्त या पालखीमध्ये असतात. साधारण दोन ते तीनच्या दरम्यान पालखी आपली पूर्ण संपूर्णपणे इथे रिटर्न येते, म्हणजे आपल्या मंदिराच्या आवारात पुन्हा पुन्हा येते. ही सर्व व्यवस्था आमच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुष म्हणजे लहान मुलांपासून लहान मुलांसाठी वेगळी लाईन असते, तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन केली जाते. अशा प्रकारे जेवढी उत्तम सोय आम्हाला करता येते ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असतो.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तीन दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहेत.